हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही? I hope सर्वजण एकदम मस्त असणार, मजेत असणार आणि व्हिडिओ बघत असणार. कर हाय करणार, हाय हॅलो. आणि बोलेल कोण? हाय हॅलो. किशी दे, किशी दे. <laughs> रियांशकडून सर्वांना किशी. अजून उम्मा. <laughs> क्लॅप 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 क्लॅप. माझ्या शमड्यानं आता सर्व शिकायला लागलं. आता तो ना झाला आहे मोठा. कसे दात घासून दाखवले होते तुने? दात कसं घासतो? मा. दात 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 घासा दात. रियांचे तीत कुठे? असं तीत कुठे रियांचे? कुठे? हे बघ, हे दात आले आमच्या रियांशला, दात येऊन गेले. हा, हे पण आले त्याला. गप्पा मारायच्या. हा, बोल मग, बोल. <laughs> काय बोल? जोरात बोल. <laughs> आजच्या व्हिडिओमध्ये मी छान असे किचन टिप्स देणार आहे.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोजच्या जीवनामध्ये आपल्याला लागणाऱ्या किचनच्या वस्तू असतात, त्यांच्या 4 टिप्स मी आज सांगितलेल्या आहे व्हिडिओमध्ये. आणि थंडी चालू झालेली आहे तर अद्रकचा चहा सर्वात बेस्ट असतो पिण्यासाठी, तर तुम्ही पण रोज करून नक्की प्या. आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, खूप कामाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत मी आपल्या किचनमधल्या.
हे बघा, आता हे आहे आपलं लायटर. किचनमध्ये नेहमी यूज होतं, म्हणजे रोजच यूज होतं आपल्याला. आपण कोणतीही वस्तू बनवतो तेव्हा आपल्याला लायटर तर लागतंच. तर हे लायटर आपण स्वयंपाक करताना आता काही करत असेल, पीठ मळत असणार किंवा भाजी वगैरे चिरली आणि आता आपल्याला गॅस लावायचा आहे, तेव्हा हे लायटर आपण लावतो. असं लायटर लावतो तर तेव्हा आपले पिठाचे हात असतील तर ते तसेच लागतात किंवा काही असेल खराब हात वगैरे आपले तर लायटरला लागतात. त्यामुळे हे लायटर हे खराब होत असतं. तर हे बघा, लायटरवर आहे ना हे चिकट नको व्हायला म्हणून यासाठी काय करायचं तर मी हे तुमच्यासोबत शेअर करणार. पहिली टिप आहे आपल्याकडे, हे बघा, हे असं लायटर असतं, तर यावरती हे बघा अशी घाण चढून जाते. तर आपण काय करायचं, याला एक प्लॅस्टिकचं कागद घ्यायचा, असा प्लॅस्टिकचा कागद घेऊ शकतो, त्यामध्ये असं टाकून घेतलं.
एवढा कट करून घ्यायचा आणि एवढ्या साईडला आपल्याला चिपकवून घ्यायचं, असं तुम्ही करू शकता. अशी टेप येते, मोठी येते, जाड जाड असते ती, तर ते तुम्ही अशी अशी लावू शकता. माझ्याकडे ही टेप आहे, आता ही टेप मी आता याला लावून घेणार आहे. हे दिसायला पण छान दिसेल आणि आपला हात वगैरे लागला खराब नाही होणार. हे बघा, पूर्ण लायटरला मी ही टेप पट्टी लावलेली आहे, चिकटपट्टी लावली आहे डिझाईनची. तर किती सुंदर दिसत आहे लायटर, कोणी म्हणणार पण नाही की हे लायटर आहे आणि आपण घरी बनवलेलं आहे, खूप सुंदर दिसतं. तर असं तुम्ही ट्राय करू शकता, नाही तर असं प्लेन आहे तर चिकटपट्टी ती लावली तरी सुद्धा चालेल, परत परत याला घासायचं काम राहणार नाही आणि खूप छान असं वाटणार आहे आपलं लायटर. लायटरला आपण परत परत घासू नाही शकत, त्यामुळे हे असं केल्याने आपल्याला परत परत घासायची गरज पडणार नाही. आणि जे हात वगैरे लागतील ते या चिकटपट्टीला लागतील, खराब झाली तर चिकटपट्टी आपण काढून दुसरीसुद्धा लावू शकतो. तर ही या होती महत्त्वाची एक टिप किचनमधली. आपल्या किचनमध्ये सर्वात जास्त वापरात येणारी दुसरी वस्तू आहे ही आहे मसाल्याचा डबा. मसाल्याचा डबासुद्धा आपला खराब होतो, तर तो खराब नको व्हायला त्याच्यासाठी काय टिप्स आहेत ते सुद्धा मी सांगणार आहे.
प्रत्येकाच्या घरामध्ये असा मसाल्याचा डब्बा असतो. तो मसाल्याचा डब्बा खूप लवकर खराब होतो, कारण की आपण जेव्हा मसाला काढतो वगैरे तर थोडाफार मसाला खाली पडत असतो आणि त्यामुळे खालचा सरफेस हा लवकर खराब होतो. खाली मसाला पडला की त्याला डब्याला पूर्ण परत परत घासावं लागतं. हे सर्व असे डब्बे काढून त्याला परत परत घासावं लागतं. त्यामुळे काय करायचं की आपण मसाल्याचा डबा परत परत घासायला नको आणि खराब पण नको व्हायला, यासाठी सर्वात आधी मी मसाल्याचा डबा धुवून घेतला आहे. तुम्ही टिश्यू पेपर ठेवू शकता, नाही तर किचन टॉवेल असतो. हा बघा, मी किचन टॉवेल ठेवलेला आहे, त्याच्या खाली आपण ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर मसाला भरून मी डब्यामध्ये असं ठेवून घेत आहे. तर यामुळे काय होतं की जे मसाले पडतील ते किचन टॉवेलवरती पडतील किंवा टिश्यू पेपरवरती पडतील आणि ते टिश्यू पेपर खराब झाला की ते आपण फेकू शकतो. किचन टॉवेल आपल्याला धुता येतो, त्यामुळे ते वापरलं तरी चालेल. आणि प्रत्येक डब्यामध्ये आपल्याला सेपरेट चमची ठेवायची आहे. हे बघा, अशी चमची येते, यामध्ये छोटी पण येते, मोठी पण येते. अशा प्रकारे आपण प्रत्येक याच्यामध्ये वेगवेगळी चमची ठेवल्याने मसाला मिक्स नाही होत आणि वापरताना सुद्धा आपला मसाला इकडे तिकडे होत नाही, त्यामुळे असं सेपरेट ठेवायचं आहे.
किचनची मी तिसरी टिप सांगणार आहे, स्क्रब कसं वापरायचं आणि त्याचा वास नको यायला म्हणून काय करायचं.
आपण भांडे घासतो तेव्हा हे स्क्रब तर लागतातच आणि हे स्क्रब हे खराब होत असतात, तर आपण हे चेंज करून देतो. म्हणजे आता जे नवीन आणलेलं असतं ते वापरतो आणि जे जुनं असतं ते फेकून देतो. तर जुनं जे असतं ते फेकून न देता त्याला आपण बेसिंग घासण्यासाठी किंवा दुसरं कोणती वस्तू असेल किंवा दुसरं बेसिंग असेल हे घासण्यासाठी किंवा बाथरूम घासण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. आणि जे नवीन आणलेलं असतं हे असं जर कुठे इकडे तिकडे पडत इथं जरी ठेवलं तरी ते खराब होऊन जातं आणि थोडा वास यायला लागतो. तर हे आहेत माझे घासायचे बेसिंग वगैरे घासायचे दोन आहेत, ते मी असे वरतीच राहू देते. आणि हे जे दुसरे आहेत जे आपण भांडे घासायसाठी वापरतो. तर दुसरी टीप आहे हे बघा, असे डबे येतात. तर हे आपण जे भांडे घासायचं असतं स्क्रब, याला कसं स्टोअर करायचं मी ते सांगते तुम्हाला. तर त्यासाठी सर्वात आधी असं डब्बं असेल येतात तर जे असेल तुमच्याकडे ते घेऊ शकतात. हे असे मोठे पण असतात, हे घेतले तरीसुद्धा चालतील तुमच्या इथं किचनमध्ये जेवढे असेल जागा ठेवण्यासाठी. तर हे काय, हे बघा मी चाकूने करते त्याच्याने लवकर होणार नाही. असे आपल्याला होल पाडून घ्यायचे आहेत. तर हे बघा मी असं होल पाडून घेतले आहेत मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला. तर यामध्ये आपल्याला हे स्क्रब ठेवायचे, रोज यामध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. त्याआधी काय करायचं, यांचा वास येतो तर त्यामुळे ही अशी डांबर गोळी असते ती तुम्ही ठेवू शकतात, किंवा मी आता याच्या डांबर गोळीचे तुकडे घेतले आहेत तर ते ठेवून देणार आहे. त्यानंतर मग हे स्क्रब ठेवायचे आहेत आणि हे स्क्रब बंद करून आपल्या जिथं आपण ठेवतो तिथं आपल्याला लावून द्यायचे आहेत. सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे चौथी टिप्स आहे आणि ती शेवटची टिप्स आहे, ती म्हणजे आपण जेव्हा घरातून खरकटं बाहेर काढतो तर आता मोठ्या सिटीमध्ये असलं की ते बाहेर डायरेक्ट फेकता नाही, गावाकडे असलं की डायरेक्ट आपल्याला बाहेर जाऊन फेकता येतं ते. पण जे सिटीमध्ये राहतात त्यांच्यासाठी कसं असतं की बाहेर फेकता नाही येत, त्यामुळे त्यांना असं कचऱ्याच्या डब्यात फेकावं लागतं. तर त्यासाठी ना किचनमध्ये एक डस्टबिन तरी असायला हवी, छोटी असेल थोडीशी, याच्यावर मोठी असली तरी चालते. तर ही डस्टबिन असं डायरेक्ट त्याच्यात टाकलं तर घाण वास येतो, कारण की ओलं असतं ते घाण निघालेली, त्यामुळे याचा वास जास्त.
किचनमध्ये ओला कचरा निघत असतो तो आपण डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकलं तर खूप घाण वास येतो. त्यासाठी काय करायचं, एक पेपर टाकायचं, नाही तर टिश्यू पेपर ठेवू शकता तुम्ही. तर त्या टिश्यू पेपरच्या खाली आधी आपण एक डांबर गोळी टाकू शकता, नाहीतर मग कापूर येतं ते कापूर टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि अशा प्रकारे आपण इकडे प्लॅस्टिकचे आपल्या किचनमध्ये कोणती भाजीपाला वगैरे आणला किंवा काही वस्तू आणली तर प्लॅस्टिकची अशी कॅरी बॅग येतच असते, तर ते गोळा करून ठेवायचे आणि रोज ही कॅरी बॅग आपल्याला वापरायची आहे आणि रोज फेकायची आहे ती. हे बघा, या प्रकारे तुम्ही कापूर घेऊ शकतात आणि ते खाली टाकून द्यायचे आहे कापूर पेपरच्या.
डस्टबिनमध्ये कापूर ठेवल्याने खराब वास येणार नाही डस्टबिनचा. घरात आपण कोणतीही वस्तू आणली मार्केटमधून तर प्लास्टिकच्या कॅरी बॅग येतच असते, तर त्याचाच वापर करायचा आपण.
खूप कामाचं आहे हे डस्टबिन किचनमध्ये असायलाच हवं.
हे बघा, ओला कचरा टाकला तर प्लास्टिकची कॅरी बॅग ठेवली असली तरीसुद्धा त्यामधून पाणी हे खाली गळतं आणि डस्टबिन वास येतो, म्हणून त्यामुळे पेपर ठेवायचा.
चला तर मग भेटूया तशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.